नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण सहकार विभागामध्ये वरिष्ठ लिपिक, सहकारी अधिकारी, लघुलेखक यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याची तात्पुरती निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्याचे नाव या तात्पुरत्या निवड यादीमध्ये आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत पदानुसार तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे केव्हा केलं जाणार आहे. तर या साईडवरून तुम्ही संपूर्ण तात्पुरती निवड सूची पाहू शकता. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, तर ही तात्पुरती निवड सूची आहे. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची विविध पदाकरिता निवड झाली आहे असे समजण्यात येऊ नये. ठीक आहे मित्रांनो, ही जी निवड सूची आहे तात्पुरत्या स्वरूपाची आहे. कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड सूची लावल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. उमेदवाराची कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे पडताळणीचे ठिकाण महाराष्ट्र राज्य सहकारी संघ इमारत फाईव्ह बी जे रोड पुणे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड पुणे मुख्यालयाजवळ पुणे स्टेशन पुणे या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विभागाचे नाव दिलेले आहे. या ठिकाणी भरती करावयाचे पदांचे नाव आणि दिनांक म्हणजे कोणत्या दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचे केले जाणार आहे. तर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही विभागानुसार होणार आहे. नाशिक, औरंगाबाद व कोल्हापूर, पुणे व लातूर, नंतर पुणे आणि अमरावती व नागपूर. ठीक आहे, या विभागानुसार ही कागदपत्र पडताळणी होणार आहे. सव्वीस डिसेंबरपासून कागदपत्र पडताळणी होणार आहे. वेळ आहे सकाळी दहा ते दीड आणि दुपारी अडीच ते साडेसहा. ठीक आहे, विभाग तुमचा चेक करायचा. ज्या विभागात तुम्ही अर्ज भरला असेल त्या विभागानुसार तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या दिवसपर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे विभागानुसार. ठीक आहे, तुम्ही अमरावती नागपूरमध्ये अर्ज भरलेला असेल तर तुमची कागदपत्र पडताळणी हे एकोणतीस डिसेंबरला होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण वेळापत्रक तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि मित्रांनो, संपूर्ण माहिती या साईटवरून तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. तर संपूर्ण वेळापत्रक तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी कोणकोणते डॉक्युमेंटची गरज भासणार आहे याची पण पी डी एफ मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ते पण पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाण्याच्या अगोदर. ठीक आहे, तुमचं जर नाव तात्पुरत्या निवड यादीमध्ये आलेलं असेल, ह्या सूचना दिलेल्या आहे, सूचना व्यवस्थित वाचायच्या आणि नंतरच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. विभागानुसार यांनी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. पुणेला तुमची कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे.
तर बघा मित्रांनो, सहकारी अधिकारी श्रेणी वन, सहकारी अधिकारी श्रेणी दोन, सहाय्यक सहकार अधिकारी किंवा वरिष्ठ लिपिक आणि लेखा परीक्षक श्रेणी दोन याच पदांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. बाकी पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे चाचणी झाल्यानंतर केलं जाणार आहे. तात्पुरती निवड सूची तुम्ही संबंधित वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण वेळापत्रक पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. जर तुम्हाला हे वेळापत्रक पाहायचं असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, तर पण तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.